हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तर ऋतू आणि पूजा व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर आता आपल्या व्हिडिओची सुरुवात झाली आहे आणि काल तुम्ही व्हिडिओ बघितला मिस्टरांचा आणि सासूबाईंचा गंगासागरचं दर्शन आणि कालिके मातेचं दर्शन तुम्ही बघितलं. कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आणि तुम्हाला आवडला, तुमच्या कमेंट वाचून आम्हालाही छान वाटलं की आता आम्ही पुढचे पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू शकतो. कालचा तर व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितलाच. त्यानंतर दुपारी चार वाजता मिस्टरांना ट्रेन होती आणि खूप जास्त धावपळ झाली होती, त्यामुळे त्यांनी रात्रीचं शूट घेतलं नाही. सगळे जेवण करून झोपले आणि आता सकाळ झाली आहे. तर आजचा पण व्हिडिओ छान असणार आहे, तुम्ही बघत राहा.
तर सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचे नऊ वाजले. आता आम्ही गुवाहाटीमध्ये पोहोचलोय, म्हणजे आम्ही आता कामाख्याला उतरणार आहे. अं, अर्ध्या तासामध्ये उतरू. म्हणजे जस उलट ट्रेन पंधरा मिनिटं पहिले पोहोचली. पहिली ट्रेन बघितली अशी की पहिले पंधरा मिनिटं पहिले पोहोचली, कारण आमची कालची ट्रेन जवळजवळ सहा तास लेट झाली होती. आणि इकडे खूप पाऊस पडलेला आहे, खूप पूरग्रस्त ठिकाणी झाली होती. इकडे वातावरण खूप छान आहे सध्या, खूप अं, गार वाटतंय सगळे, थंडी पण वाजत होती because कोलकातामध्ये खूप खूप म्हणजे खूप गरमी होती. इकडे आता गुवाहाटी गुवाहाटीमध्ये आलंय, छान वातावरण आहे एकदम, तुम्ही बघू शकता. आपल्या आमदारांचा डायलॉग, काय ती झाडी, काय ते डोंगर, वा वा वा. खूप छान सौंदर्य आहे इकडे. खूप इकडे पाऊस चालू होता आणि काल रात्री पण इथे पाऊस चालू होता, आता जरा उघडलेला आहे. आम्ही सगळे आता उतरलो इथे कामाख्याला.
हाय,
आता आम्ही आधी जाऊ मंदिराकडे. चला
इकडे टनाटनमध्ये सगळे टनाटन झोपा होईल सगळ्यांच्या, महिने झाली जरा.
मग कसे आज आज सगळ्यांचा मूड कसा एकदम फ्रेश?
तिकडे लय गरम झालं, इकडे जरा थंडी थंडी वातावरण
इकडे गार वाटतंय. काय ती झाड, काय ती डोंगर.
आणि लय तो पाऊस.
<laughs>
पाऊस जोरात चालू आहे, वातावरण पण छान आहे. आम्ही सगळे फ्री झालो, एकदम आनंदित आणि छान वाटतंय.
ओके चलो, कलकत्त्यामध्ये बोर झालं होतं,
कलकत्त्यात बोर झालं होतं थोडं.
गरमी जास्त होती.
इकडे गारवा आहे का हो?
हो, इकडे गारवा आहे, इकडे गारवा.
ही आमची ट्रेन. चलो बाय बाय. कामाख्या जंक्शन. चलो.
तर आम्ही आता इथे बाहेर चाललो आहे स्टेशनच्या. आम्ही बाहेर गेलो, बॅग वगैरे ठेवल्या सर्वांनी आणि समोरच एक मंदिर होतं महादेवाचं. इथे आज सोमवार होता, मग सर्वांनी दर्शन केलं. मग आम्ही तिथे गाडी वगैरे बघितली. मग आम्ही गाडी केली. गाडीचं आम्हाला रेंट पडलं जवळजवळ पाचशे रुपये.
क तीनच किलोमीटरचं अंतर आहे स्टेशनपासून मंदिराचं. पण मग तुम्ही बघ बघता त्या व्हिडिओमध्ये की हा जो रस्ता हा पूर्ण असा घाट टाईप आहे. म्हणजे जसं आपण वणीला जाताना कसं पूर्ण असं वरती चढत जातो, सेम तशी वाईब आहे. एकदम असा रस्ता आणि पूर्ण चढ आहे आणि जसं काय घाट घाटसारखं चाललं. म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, आपले प्रत्येक देवी देवता टेकडावरच असतात. मग आता ही पण देवी वरतीच आहे, जसं काय डोंगरामध्ये. आम्ही आता वरती चाललो आहे गाडीने. झालं असं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस गुवाहाटीमध्ये खूप म्हणजे खूप पाऊस पडला होता. तिकडे पण खूप पूरग्रस्त झालं होतं सगळ्या ठिकाणी. पण मग काय माहिती, आम्ही ज्यावेळेस गेलो देवीची कृपा, सर्व काही पाऊस थांबलेला होता, एकदम वातावरण निवळलं होतं. पण पाऊस पडलेला असल्यामुळे तिकडे एकदम छान गारवा होता आणि एकदम सगळीकडे हिरवळ, खूप भारी वाटत होतं. कारण की कोलकातामध्ये आम्ही गरमीने खूप परेशान झालो होतो, कारण की तिकडे खूप अतिप्रमाणात गरम होतं. तर इथे खूप गार वाटत होतं. पण मग आम्ही सकाळपासून फ्रेश झालो नव्हतं. मग आम्ही आम्हाला मंदिराजवळ ड्रायव्हरने ड्रॉप केलं व आम्ही तिथे नंतर रूम बघितला. मग रूम वगैरे बघितला, मग आम्ही रूममध्ये गेलो. पण मग तुम्हाला मी एक सांगतो की कामाख्यामध्ये म्हणजे सर्व काही गोष्टी तिथे महागच आहे खूप. तुम्हाला कमीत कमी रूमचा रेट तुम्हाला पडेल दोन हजार रुपये, त्याच्यापासून तुम्हाला ऑनवर्ड असेल काय असेल ते. आणि एका रूममध्ये तुम्हाला फक्त चार ते पाच जणांना थांबवते देता. आता हे जे बघता तुम्ही, इथे आम्ही रूम घेतला होता. मी माझा एक अनुभव सांगतो. आम्ही जिथं इथे रूम घेतला आहे, ॲक्च्युली तिने आम्हाला दाखवताना वेगळा दाखवला, नंतर रूम वेगळा दिला. पण मग आम्हाला ऑप्शन नव्हतं, कारण की आमच्याकडे बॅग खूप होतं आणि इकडे सर्व काही चढतीवर आहे. त्याच्यामुळे मग आम्ही शेवटी कॉम्प्रोमाइज करून रूममध्ये थांबलो, कारण की आमच्याकडे टाईम पण नव्हता. बाकीचं तुम्हाला मी इथे कसं काय आहे ते पण तुम्हाला मी पुढं सगळं सांगतोच. आता आम्ही ते मंदिरच्या परिसरामध्ये चौकशी करायला आलो होतो की दर्शन कधी काय.
आमचं कसं आवरून झाले, आता आम्ही सगळे चाललो दर्शनाला.
हाय हाय हाय, चलो.
आम्ही चाललो कामाख्या देवीला दर्शनाला चाललो.
चलो, आता इथे वरतून मंदिर आहे, इथे भोजनालय, अन्न सेवा प्रशासन बारा ते साडेतीन फ्री कुपन कलेक्शन.
तर तुम्ही बघितलं इथं मोफत अन्न सेवा पण होती, म्हणजे मोफत अन्नदान पण होतं. आणि ते हा जो रस्ता आहे हा मंदिराच्या आजूबाजूचा रस्ता आहे आणि हा मंदिराचा मेन प्रवेशद्वार आहे. इथून मध्ये गेल्यानंतर मंदिराचा आजूबाजूचा परिसर जो आहे तो तुम्हाला दिसतोय. बघताय तुम्ही इथे किती सगळी गर्दी आहे आणि मोस्ट ऑफ सगळ्यांनी लाल कलरचे वस्त्र परिधान केलेले आहेत, कारण ना कामाख्या देवीला लाल कलर हा प्रिय आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे सगळे भाविक इथं रेड कलरचे कपडे घालतात किंवा लाल कलरची साडी, लाल कलरचं ड्रेस वगैरे सगळं मोस्ट ऑफ सगळे रेडच घालतात. आणि हा मंदिराचा कळस आहे. तर पुढे पण मिस्टरांनी मंदिराचा कळस तुम्हाला दाखवला आहे. तर ही जी लाईन तुम्ही बघताय ही व्ही आय पी पासची लाईन आहे आणि बाजूलाच वेटिंग हॉल आहे.
तर व्ही आय पी पास जवळपास पाचशे एक रुपयाचा आहे, म्हणजे पर पर्सन पाचशे एक रुपये. आणि जर तुम्ही नॉर्मली असंच दर्शनाला गेले तर जवळपास सात ते आठ तास लागतात आपल्याला दर्शन करण्यासाठी. त्यामुळे व्ही आय पी पासने जरासा कमी वेळ लागतो. दिवसभरातून दोन वेळा व्ही आय पी पास भेटतो, एक सकाळी सहा वाजता आणि एक दुपारी बारा वाजता. तर व्ही आय पी पास घेण्याआधी पहिल्या शंभर ते दीडशे लोकांना कुपन भेटतं. तर सकाळी नऊ वाजता ते कुपन घ्यावं लागतं आणि त्यानंतर दुपारी बारा वाजता व्ही आय पी पास भेटतो. आणि ते जे कुपन होतं ते मिस्टरांनी आणि फॅमिलीतल्या कोणत्याही मेंबरनी घेतलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांचं दर्शन झालं नाही आणि ते सगळे इथे वेटिंग करत बसले बाहेर. मग त्यांनी ठरवलं की सुरुवातीला कुपन काढायचं, मग व्ही आय पी पास घेऊन दर्शन करायचं. त्यामुळे त्यांनी ठरवलं की आधी आपण मुखदर्शन करून घेऊ. तर इथे देवीचं मुखदर्शन भेटणार आहे आणि खूप मुश्किलने मिस्टरांनी हा व्हिडिओ घेतलाय, तर तुम्ही सगळ्यांनी इथे देवीचं मुखदर्शन घ्या. हा देवीचा पहिला गाभारा आहे आणि इथे देवीची प्रतीक म्हणून देवीची एक छोटी मूर्त स्थापन केलेली आहे. तुम्हाला ती छोटीशी गोष्ट माहिती असेल तरी पण मी सांगते. महादेवांची पत्नी सती माता हिने यज्ञकुंडामध्ये आहुती दिली होती, तर त्या नाहीशा झाल्या होत्या. त्यावेळेला भगवान विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने त्यांच्या देहाचे एकावन्न तुकडे केले होते आणि हेच एकावन्न तुकडे आपल्या भारतामध्ये शक्तिपीठ म्हणून स्थापन झालेले आहे. आणि त्यातलंच एक शक्तिपीठ हे आहे कामाख्या मातेचं. आणि इथे देवीची योनी पडलेली होती आणि जो मंदिराचा मेन गाभारा आहे तिथे कोणत्याही प्रकारची मूर्त नसून देवीच्या योनीचा भाग आहे आणि त्याच भागाचा सगळे भाविक दर्शन घेत असतात. आणि हे जे शक्तिपीठ आहे हे खूप शक्तिशाली शक्तिपीठ आहे. तर आतमधलंही थोडंसं मिस्टरांनी खूप मुश्किलने शूट घेतलेलं आहे तुमच्या सगळ्यांसाठी. तर सध्या तुम्ही मंदिराच्या कळसातच दर्शन घ्या आणि त्यांचंही अजून दर्शन झालेलं नाहीये, तर पुढे तुम्हाला कळेलच.
इथे फ्री कुपन भेटता जेवायचे, अन्न सेवा कुपन कलेक्शन सेंटर. आणि इथून आतमध्ये जेवण करायला जागा आहे.
तर मंदिराच्या जवळच अन्नसेवा क्षेत्र होतं आणि इथे फ्री जेवण होतं. तर इथे सगळ्यांनी जेवण केलं. जेवणासाठी मेनू पण चांगला होता, डाळ भात, त्यानंतर भोपळ्याची भाजी, खीर, पापड असा मेनू होता. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर मग सगळेजण बाहेर गेले थोडंसं फिरण्यासाठी. दर्शन त्यांचं अजून बाकी होतं. त्यांनी ठरवलं की संध्याकाळी लाईनमध्ये उभे राहून पहाटे दर्शन घ्यायचं. तर त्यामुळे आता दिवसभर आपल्याकडे भरपूर वेळ होता, त्यामुळे ते गुवाहाटी फिरण्यासाठी गेले.
चला आम्ही आता इथे गाडी केली परत, इको का इको इको कार केली आम्ही. आता आम्ही गुवाहाटीमध्ये फिरतोय. आम्ही दर्शनाला गेलो होतो कामाख्याचं, पण आमचं दर्शन नाही झालं. आम्हाला पाच सकाळी भेटणार आहे. त्यामुळे मग आता आम्ही लोकल फिरतोय, लोकल मंदिरं, तर गुवाहाटी साईट सीइंग करतोय. खूप छान नजारा. आता आम्ही इथे वरती आलोय, खाली सिटी सगळी गुवाहाटीची.
मग आम्ही तिथून निघालो आणि इथे पुढे विष्णू मंदिर आहे तिथे आलो. विष्णू मंदिर म्हणजे इथे आतमध्ये विष्णू शिला आहे, खूप मोठी भव्य दिव्य ती शिला आहे. तर त्याचं रहस्य असं आहे की आम्ही तिथे विचारलं तेव्हा समजलं हे विष्णू शिला म्हणजे ज्या वेळेस महादेव सती माताचा देह घेऊन जेव्हा भटकत होते त्यावेळेस स- विष्णू भगवानने सुदर्शन चक्र सती मातावर सोडलं. जसं तुम्हाला माहितीच आहे, सती माताचे एकावन्न तुकडे केले होते. तर त्यावेळेस ते सुदर्शन चक्र जमिनीवर येऊन ह्या शिलावरती पडलं होते, त्यामुळे याला विष्णू शिला म्हणतात.
ए, विष्णू देवाची मूर्त आहे बाय. अरे क्वालिटी आपला
ब्रह्मपुत्रा नदी गुवाहाटीमधली खूप मोठी नदी, चीन वरतून इकडे येते.
ती समोर चीन आहे का? ही नदी चीन मधून येते.
सगळे.
ही गाडी घेतली आम्ही फिरण्यासाठी.
तर आम्ही तिथून निघालो आणि पुढे रस्त्यातच हे मंदिर होतं कालिका माताचं आणि ह्या मंदिरामध्येच समोरच महादेवाचं मंदिर आहे. हे बघ तुम्ही बघू शकता, कालिका माता आणि महादेवाचं मंदिर समोर समोर आहे. आणि ह्या मंदिरामध्येच साईडला पुढे स्मशानभूमी आहे, म्हणजे हे मंदिर स्मशानभूमीच्या सीमे सीमेमध्ये आहे. चला तुम्ही सर्वांनी इथे काली माताचे दर्शन घ्या व महादेवाचे दर्शन घ्या. आम्ही मग पुढे ते दर्शन करून परत पुढे गुवाहाटीमध्येच फिरण्यासाठी निघालो. आता इथे रोपवेला बसायला आलोय आम्ही. रोपवे बघ होता, रोपवेचा रस्ता ब्रह्मपुत्र नदीच्या वरतून आहे. ही जी तुम्ही बघताय ब्रह्मपुत्र नदी आहे. ॲक्च्युली आम्हाला नदीच्या त्या साईडला जायचं होतं, पण आम्ही पहिले बोटने जाणार होतो. पण मग तुम्हाला तिथे बोललो मी, खूप पाऊस पडला असल्यामुळे तुम्ही बघताय नदीला खूप फ्लो आहे, त्याच्यामुळे नदीला पूर आला, त्याच्यामुळे ज्या बोट वगैरे होत्या त्या सगळ्या बंद होत्या. आणि रोपवेचं झालं असं की आम्ही चार वाजता तिथे पोहोचलो होतो, त्याच्यामुळे तिकडून येणाऱ्या लोकांची गर्दी खूप होते, त्याच्यामुळे इकडून कोणाला सोडत नव्हते, कारण की तिकडून लोकं पण येणार होते, कारण की ती नॉर्थ गुवाहाटी आहे, तिकडे पण बघायला खूप सारं आहे, पण मग आम्हाला जमलं नाही जायला. चलो अन्नपूर्णा मंदिर इथं आलोय, सगळ्यात वरती हायेस्टला एकदम.
मी आणलंय खास यांना, हे येत नव्हते, मी बळजबरी आणलंय यांना.
कामाख्या देवीच्या पण वरती आहे हे मंदिर.
हे.
खूप छान असं वातावरण आहे इथे वरती पण. चला आपण आता मंदिरात जाऊ.
फणसचं झाड आहे मस्त, फणस. हे बा पूर्ण गुवाहाटी सिटी आपण इथून बघू शकता.
लाईट बरं बरं, मग तुम्हाला नाही पाहायला भेटणार. भाऊ येऊ राहिले पा, भाऊ पाहू राहिले आहे का नाही?
हे ब्रह्मपुत्रा नदी किती लांब पात्र आहे बघा, तिकडून तिथे तिथून अशी अशी.
येऊ राहिले पाच मिनिटात येईल पा.
आम्ही सगळ्यात वरती आता गुवाहाटीमध्ये.
बाबा बाबा पाणी पाय बाबा बाबा.
मग आम्ही मग आम्ही त्या हायवेवरती होतो, तिथून चाललो होतो असं.
इकडची सिटी आहे, इकडे काही नाही एवढं, पण इकडे जास्त आहे.
येस, इथं सगळेजण फोटोशूट करताय. मम्मी, ओय मम्मी.
आल्या बाय, आपण तिकडे गेलतो का? हॅलो, हा म्हटलो आता तुला व्हिडिओ कॉल करतो स्वीट फॅमिलीला.
आपण इकडे गेलो होतो ना गणेश मग.
हा, मग त्याच ब्रिजवरतून गेलो होतो आपण.
तर मग तू
त्यांनी काय
बघ इकडून इकडून सगळं इकडून सगळी गुवाहाटी दिसते.
त्यांनी काय तिथे समोर नेलं सिन्नर कुठं दिसतोय ते रोडत नाही डायरेक्ट यांनी जायचं आणि जायचं.
सगळी गुवाहाटी दिसली इथून. आणि त्या ब्रह्मपुत्राचं मंदिर दिसतं बाहेर आहे त्या बाय त्या डोंगरावर.
या साईडला नॉर्थ गुवाहाटी आहे आणि इकडे साऊथ गुवाहाटी. आणि आता दोघांना कनेक्ट करणं ब्रिज आता इथे तयार होतं सध्या झालं ना. आता आम्ही तिकडे गेलो होतो रोपवे साठी गेलो होतो, रोपवे, पण रोपवे बंद होता, चालू होता पण यायला नव्हता, त्याच्यामुळे आम्ही नाही गेलो.
रोपे म्हणजे जायला आहे पण यायला नाही.
या पुलाचं काम झालं का मग सगळीकडे हिंडता येईल. पुलाचं काम चालू आहे.
मम्मी व्हिडिओ कॉलवर बोलते.
रुमाल वगैरे आपण पाहतोय.
तिकडे बाकी फोटोशूट चालू आहे. यश दादा बसले दगडावरती तप करायला.
एडिटिंग चालू आहे ब्रो, एडिटिंग.
आता आम्ही सगळ्यांना गुवाहाटीच्या हायेस्ट पॉइंटवर बसलेलो आहे. खूप मस्त वातावरण झालं इकडे आता. दगडावरती मस्त गार्डन आहे. संध्याकाळ झाली, आम्ही इकडेच थांबलोय मंदिराजवळ, कारण की आमचं सगळं दर्शन नाही झालं. आता पहाटे दर्शन करायचंय. सकाळी मुखदर्शन झालं आमचं तसं. आता आलो परत जरा गुवाहाटीला फिरायला गेलो होतो आम्ही सिटीमध्ये. आता आम्ही परत चाललोय मंदिराकडं. चला परत मंदिराकडे चक्कर मारून होतो, काय काय नाही बघतो सगळं. चला.
तर तुम्ही बघितलं, फिरून आल्यानंतर आम्ही परत सहज मंदिरमध्ये चक्कर मारायला आलो. मंदिरमधले काही व्हिडिओ घेतले आणि नंतर मग परत मंदिराच्या बाहेर गेलो. मग जेवण करायला गेलो आम्ही. जेवण वगैरे केलं, जेवण झालं, मग आम्ही लगेच रूमवर गेलो, कारण की थकलेलो होतो. मग आम्ही फक्त दोन तीन तास झोपलो आणि मग लगेच आम्ही लाईनमध्ये लागलो. लाईनमध्ये म्हणजे आम्ही अडीच वाजता लागलो, पण मग आम्ही दोन वाजता उठलो, मग फ्रेश वगैरे झालो, सगळेजण आवरलं आणि मग अडीच वाजता आम्ही लाईनमध्ये लागलो. मग आम्ही आता ज्या लाईनमध्ये चाललो होतो ते मेन व्ही आय पी पाससाठी लाईन होती. मी तुम्हाला जे बोललो बघा, जे पाचशे एक रुपयाला कुपन भेटतं, त्या लाईनसाठी आम्ही गेलो होतो. मग ते कुपन आम्हाला सकाळी सहाला भेटलं. मग आम्ही दर्शनाच्या रांगेत लागलो आणि मग इथे थोडंफार नंतर पाऊस पडला, पण जास्त वेळ नव्हता, फक्त पंधरा वीस मिनटं पडला आणि नंतर मग परत निघून गेला.
तर खूप जोरात पाऊस चालू झाला इथे, तुम्ही बघू शकता. टू थर्टी सिक्स रात्रीचे वाजलेले, सगळे ते खाली थांबले. इथे सकाळी सगळे अडीच, आम्ही सगळे अडीच वाजता आलो होतो. याच्यानंतर खूप सारी गर्दी झालेली आहे. सगळे व्ही आय पी लाईन तुम्ही बघू शकता, एवढी गर्दी झालेली आहे व्ही आय पी लाईनसाठी. आम्ही पण इथे थांबलो, अडीच वाजेपासून आलेलो होतो आम्ही रात्री. आता सकाळचे जवळजवळ सव्वा चार वाजले, चार एकवीस. आम्हाला येऊन दोन तास झाले जवळजवळ. अजून दरवाजा उघडलेला नाहीये. तिथे आमच्या मंदिरात एंट्री झालेली आहे, इथं कोणीच नाही.
पळतोय आम्ही शिका आपल्या याच्यासाठी, तिकिटासाठी.
आले का रे सगळे आपले?
तर इथे मी तुम्हाला सर्वांना रिकमेंड करेल की आम्ही ज्या लाईनीत आलो किंवा आम्ही जो पाचशे एक रुपये पास सगळ्यांनी पर पर्सन घेतला, तर प्लीज तुम्ही ते कोणीही हा पास घेऊ नका, कारण की वेस्ट आहे तो. तुम्ही सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आम्ही पण दोन वाजता लागलो आणि फ्री कुपनचे लाईन पण एक दीड वाजता किंवा दोन वाजता चालू होते. समजा आम्ही पण दोन वाजता आलो तर फ्री कुपनवाले पण दोन वाजता गेले. तिथे ते काउंटर असतं फ्री कुपनचं, तर तिथे पण लाईन असते, तर लाईनमध्ये उभं राहायचं. ते पण सकाळी चारला ओपन होतं, चारला तुम्हाला फ्री कुपन भेटतं आणि मग तुम्ही परत लाईनीत लागू शकता. आणि सकाळी तर गर्दी नसते, त्याच्यामुळे जेवढा हॉल असतो तेवढाच. जर तुम्ही सकाळी चारला परत तुम्हाला कुपन भेटलं, तुम्ही पाच वाजेपर्यंत इथे येतं. म्हणजे क काही काही दर्शन तर असं झाले, म्हणजे आम्ही जे पैसे भरून पण आमच्या पहिले फ्रीवाले लोकांचे दर्शन झाले. म्हणजे आम्ही एवढा लेट, सॉरी लेट नाही, आम्ही एवढं लवकर येऊन पण आम्हाला तेवढा टाईम लागला, तर तेवढ्या टाईममध्ये आमचं दर्शन फ्रीमध्ये पण झालं असतं. आता शेवटी आम्ही पण फर्स्ट टाईम होतो, आता म्हणून मी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स शेअर करतो आहे की जेव्हा तुम्ही रात्री दर्शनासाठी जाशाल तर तुम्ही पाचशे एकवाला कुपन घ्यायची गरज नाही आहे. आता बघा तुम्ही बघता समोर फ्रीवाले लाईन चालू केलेली आहे बघा. आम्ही अजून पण कुपनमध्येच उभे आहेत, म्हणजे आम्हाला कुपन सहा वाजता भेटणार. त्याच्या पहिले बघा आता लोकं सोडले, ते लोकं जे जात आहे ते फ्री कुपनवाले जात आहे. म्हणजे मग आम्ही जे पाचशे एकवालं जे कुपन काढून ते वेस्ट होतं.
पण मग आता शेवटी कसं ठेच बसल्याशिवाय समजत नाही, त्याच्यामुळे आता मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही कोणी इथे व्हिजिट करायला गेलं, दर्शनासाठी गेलं तर डायरेक्ट व्ही आय पी लाईनमध्ये जायची गरज नाही आहे. तुम्ही रात्री मी सांगितलं त्याच हिशोबाने दर्शन करा. रात्री दोन अडीचला तुम्ही कुपन, फ्री कुपन भेटतं त्यामध्ये जा. आता बघा तुम्ही बघू शकता इथे आम्हाला पाचशे एक रुपयेवालं स्पेशल एंट्री कुपन भेटले. पण स्पेशल एंट्रीसाठी सारखं असं फील काहीच नव्हतं, कारण की आम्ही रात्री दोनला आलो, लाईनीत थांबलो, मग आम्हाला ते कुपन भेटलं, मग आम्ही दर्शनाला गेलो. एवढं पाचशे एक रुपये भरून पण ते आम्हाला जे वेस्ट वाटले. आता बघा, आता इथे बाजूला जे आहे हे फ्री कुपनवाले लोक आहे. आता बघा मी यांच्याकडून एकाकडून पास घेतला आहे, म्हणजे पासची व्हिडिओ पण काढलेली आहे बघा. आता त्यांनी पास कुपन किती वाजता काढलं बघा, टायमिंग आहे चार अठ्ठावन्न, म्हणजे पाच वाजता काढलं आहे आणि ते आता इथे आहे. आम्ही पण सहा वाजता काढलं, आम्ही पण इथेच आहे, म्हणजे आमच्यापेक्षा ते सक्सेस आहे उलटे, कारण की त्यांना फ्रीमध्ये दर्शन झालं. त्याच्यामुळे तुम्ही ह्याच हिशोबाने चाला. म्हणजे आम्ही कुपन घेऊन पण आम्ही नंतर जवळजवळ अर्धा तास आमची लाईन थांबलेली होती, मग लाईन आमची चालू केली दर्शनासाठी. मग आमचं पंधरा वीस मिनटात पुढं दर्शन झालं. आता मी तुम्हाला ही जी पुढची व्हिडिओ दाखवतो ही खूप दुर्मिळ आहे.
आणि मध्ये फोन अलाउड नव्हता तरी पण मिस्टरांनी मधलं शूट घेतलेलं आहे. आणि हीच ती देवीची प्रतीक म्हणून मूर्ती स्थापन केली आहे जी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवली होती. आणि हे आहे देवीच्या योनीचं स्थान. तर हे जे देवीची योनी असते ना, ही लाल कपड्याने झाकलेली असते आणि तिथून पाणी येत असतं. तर ते पाणी सगळे भाविक प्रसाद म्हणून घेत असतात. आणि असं म्हणतात की वर्षामधले चार दिवस हे मंदिर बंद असतं, त्यावेळेला अंबुबाची मेळा असतो. जवळपास आता बावीस ते सव्वीस जूनमध्येच हा मेळा होता. देवी कामाख्याच्या वार्षिक मासिक पाळीचे प्रतीक म्हणून हा मेळा साजरा केला जातो. या काळात देवीच्या मंदिराचे दरवाजे तीन दिवस बंद केले जातात आणि हा उत्सव साधारणपणे जून महिन्याच्या अखेरीलाच असतो. आणि चौथ्या दिवशी मंदिर पुन्हा उघडले जाते आणि या दिवसाला विशेष महत्त्व दिले जाते.
दर्शन झालंय एकदम छान दर्शन झालं,
मग आज जाईल खूप छान वाटलं दर्शन करून.
हा एकदम भारी
आम्हाला हे वाटलं.
हा दर्शन एकदम निवांत झालं आपले.
दोन पासून आलो होतो आम्ही, आम्हाला एकदम निवांत झालं आणि भारी वाटलं.
असं म्हणजे घाई घाई नाही केली त्यांनी, ढकल ढकल नव्हतं दर्शन करताना, एवढं एक बरं होतं. दर्शन वगैरे झालं तर मम्मीने इथे मग प्रसाद वगैरे घेतला व थोडीशी शॉपिंग केली. मग नंतर आम्ही तिथे लोकल जरा फिरून मग एक आम्ही टाटा सुमो ही गाडी केली होती. आम्हाला पुढे मेघालयाला जायचं होतं, मेघालय फिरण्यासाठी. मग आम्ही ती गाडी वगैरे केली. मग गाडी केल्यानंतर आमची गाडी रूम खाली आली. मग आम्ही रूम चेकआउट करून गाडीवर सगळ्या बॅग वगैरे ठेवल्या. टाटा सुमो गोल्ड ही गाडी केली होती, कारण की आम्हाला मेघालयाला जवळजवळ तीन दिवस फिरायचं होतं त्यासाठी. तर तुम्ही पुढचा पण ब्लॉग बघा. मेघालय म्हणजे खूप खूप सुंदर ठिकाण आहे, जसं का धरती पे स्वर्ग, ते पण मी खूप छान शूट केले, ते पण तुम्हाला सर्व पुढे बघायला भेटेल.
कामाख्या माता की जय,
बोल अंबे माता की जय,
जय कालिका माता की जय, जय काली माता.
आता आम्ही चाललोय मस्त मेघालया, शिलाँग. शिलाँग म्हणजे मेघालयाचे कॅपिटल आहे.
गुवाहाटी आणि कामाख्या मातेचं दर्शन खूप छान झालं. गुवाहाटी पण मस्त फिरून झाली मिस्टरांची आणि सगळ्या फॅमिलीची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यापुढचाही व्हिडिओ खूप छान असणार आहे. मेघालयाचं वातावरण, तिथला परिसर, निसर्ग खूप बघण्यासारखा आहे. तर पुढचा पार्ट येईल तोही नक्की बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि नक्की कळवा की तुम्हाला कसं वाटलं. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.